सोलापूर महापालिकेच्या निवडणुकीचे आरक्षण झाल्याचे सर्व प्रभागात आणि राजकीय लगबग वाढली आहे. अनेक जण सेफ झाले, काहींचे प्रभाग महिलांसाठी आरक्षित झाल्याने अडचण निर्माण झाली. अनेक नेत्यांना तर परत 5 वर्ष मिस्टर नगरसेवक म्हणून मिरवावे लागणार आहे, असे चित्र दिसतंय. या मिस्टर नगरसेवकांमध्ये जॉन फुलारे, अंबादास बाबा करगुळे, अजित गायकवाड यांचा समावेश आहे. हे तीनही नेते निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक होते, पण त्याचे प्रभाग महिलांसाठी राखीव झाल्याने त्यांना आता पर्याय नाही. जॉन फुलारे यांच्या पत्नी श्रीदेवी फुलारे या मागील 2 टर्म काँग्रेसच्या नगरसेविका आहेत. या ठिकाणी जॉन फुलारे यांचे वलय असून ते दरवेळेस निवडणुकीसाठी उत्सुक असतात, पण आरक्षण नसल्याने त्यांची अडचण होते. यंदा ते प्रभाग 16मधून इच्छुक असल्याचे समजते, पण पत्नी उमेदवार असल्याने त्यांना इकडे लक्ष द्यावे लागणार आहे. त्यामुळे ते काय निर्णय घेतात हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे. काँग्रेसचे माजी युवक अध्यक्ष, सध्या भाजपमध्ये असणारे बाबा करगुळे यांच्या पत्नीसुद्धा नगरसेविका होत्या. यापूर्वी अनेक वर्ष त्यांच्या आई नगरसेविका राहिल्या. यावेळी मात्र बाबा नगरसेवक व्हावा अशी युवा कार्यकर्त्यांची इच्छा होती, कारण परिस्थितीसुद्धा चांगली आहे. शहर मध्य आमदार देवेंद्र कोठे यांचा प्रभाव आहे. मोची समाज बऱ्यापैकी काँग्रेसकडून भाजपकडे वळला आहे, पण या प्रभागात अनुसूचित जाती महिलेसाठी आरक्षण पडल्याने त्यांची अडचण वाढली आहे. पत्नीला उभे केल्याशिवाय त्यांना पर्याय नाही. त्यांची लढत श्रीदेवी फुलारे यांच्या विरोधात होणार आहे. बॉबी ग्रुपचे संस्थापक अध्यक्ष आणि आमदार विजयकुमार देशमुख समर्थक अजित गायकवाड हे सुद्धा यावेळी निवडणुकीसाठी इच्छुक होते. मागील 5 वर्ष त्यांच्या पत्नी वंदना गायकवाड या नगरसेविका होत्या. त्यांचा या भागात चांगला प्रभाव आहे. याच वंदना गायकवाड यांनी अनेक विकासकामे केल्याने त्या चर्चेत राहिल्या आहेत. आरक्षण SC महिलेसाठी झाल्याने अजित भाऊंना पत्नीला उभे केल्याशिवाय पर्याय नाही. महापालिकेच्या सभागृहात जाण्यासाठी भाऊला परत 5 वर्ष वेटिंग करावे लागणार आहे.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.